आईला अगोदर खुर्चीला बांधून ठेवले. त्यानंतर आईच्या डोळ्यासमोरच 18 वर्षीय मुलीबरोबर लैंगिक अत्याचार केले. 18 वर्षीय पलक आणि 40 वर्षीय पलकची आई गायत्री घरामध्ये मुलीबरोबर जे घडले ते बाहेर सांगतील म्हणून आई आणि मुलीला खुर्चीला बांधूनच जिवंत मारले. घरामध्ये टोटल 4 लोक राहत होते. पलकचे वडील राजेंद्र आणि तिचे आजोबा चांदमल. राजेंद्र आणि चांदमल सोन्याचा व्यवसाय करायचे, त्यामुळे त्यांचं एक ज्वेलरीचं दुकान होतं. दुकान नेहमी रात्री 11:30ला बंद करून राजेंद्र घरी यायचे, परंतु त्यांच्या अगोदर त्यांचे वडील चांदमल हे रात्री 8:30 वाजताच घरी यायचे. त्या दिवशी देखील पलकचे आजोबा चांदमल आपल्या ड्रायव्हरला घेऊन रात्री 8:30 वाजताच घरी आले होते. ड्रायव्हरनी त्यांना घराच्या गेटवरती सोडलं आणि पुन्हा तो ज्वेलरीच्या दुकानावरती निघून गेला. चांदमल यांनी घराची बेल वाजवली, पण बेलचा आवाज ऐकून देखील त्यांची सून गायत्री किंवा त्यांची नात पलक यापैकी कोणीही दरवाजा उघडायला आलं नाही. त्यामुळे चांदमल यांनी जोरजोरात दरवाजा वाजवला, पण दरवाजा वाजवल्यानंतर चांदमल यांना समजलं दरवाजा तर उघडाच आहे. घराचा दरवाजा उघडा होता, त्यामुळे चांदमल यांना थोडा वेगळा संशय झाला, कारण की पहिल्यांदा असं झालं होतं, आतमधून कोणीही दरवाजा लावला नव्हता. घराचा दरवाजा उघडून चांदमल घरामध्ये येतात. ते सर्वात प्रथम त्यांची सून गायत्री यांना आवाज देतात, पण सून गायत्रीच्या बेडरूमच्या बाहेर रक्ताचे डाग होते. ते पाहून चांदमलला धक्का बसला. रक्ताचे डाग पाहून चांदमल जोरजोरात ओरडले. त्यांचा आवाज खाली ग्राउंड फ्लोअरवरती गेला. ग्राउंड फ्लोअरला खाली रश्मी नावाची महिला राहत होती. तिला चांदमल यांचा आवाज ऐकायला गेला, त्यामुळे ती धावतच चांदमल यांच्या घरी गेली. रश्मी घरामध्ये येताच चांदमल यांनी सून गायत्रीच्या बेडरूमकडे हाताचा इशारा केला. रश्मी आणि वयस्कर असलेले चांदमल मोठे हिमतीने सून गायत्रीच्या बेडरूमकडे गेले, परंतु बेडरूममध्ये कोणीही नव्हतं. त्यामुळे चांदमल यांनी त्यांची नात पलक हिला आवाज दिला, परंतु कोणाचाही घरामधून आवाज आला नाही. बेडरूममध्ये रक्ताचे डाग तर होते, परंतु बेडरूममध्ये कोणी नव्हतं. त्यामुळे रश्मी आणि वयस्कर चांदमल हे दोघंही डायनिंग रूमकडे गेले. डायनिंग रूममधील दृश्य पाहून चांदमल आणि रश्मी या दोघांचा थरकाप उडाला होता, कारण की त्या रूममध्ये त्यांची सून गायत्री आणि त्यांची नात पलक या दोघांचाही मृतदेह रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला होता. हे दृश्य पाहून चांदमल यांना धक्का बसलाच होता, परंतु त्यांनी मोठ्या हिमतीने त्यांचा मुलगा राजेंद्र यांना फोन केला. त्यानंतर रश्मीला पोलिसांना फोन करण्यासाठी सांगितलं. रश्मीने लगेचच पोलिसांशी संपर्क साधला. तसेच शेजारी राहणाऱ्या लोकांना देखील रश्मीने राजेंद्र वर्गीय यांच्या घरामध्ये काय घडलं याच्याबद्दल माहिती दिली. शेजारच्या लोकांची देखील राजेंद्र वर्गीय यांच्या घरी गर्दी झाली. तसेच पोलिसांची एक टीम देखील अवघ्या 15-20 मिनिटात घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळी आल्यानंतर पोलिसांनी पाहिलं, बेडरूममध्ये रक्ताचे डाग दिसले, परंतु गायत्री आणि पलक या दोघांचाही मृतदेह डायनिंग हॉलमध्ये होता. घरामध्ये हे सर्वांनाच क्लिअर दिसत होतं. अगोदर गायत्री आणि पलक या दोघींना बेडरूममध्ये मारलं, त्यानंतर त्यांचा मृतदेह डायनिंग हॉलमध्ये आणून टाकला. आई आणि मुलीची हत्या भयंकर पद्धतीने करण्यात आली होती, कारण की दोघांच्याही डोक्यामधील पूर्ण मांस बाहेर आले होते. पोलिसांनी लगेचच पूर्ण घराची तपासणी केली. त्यावेळेस पोलिसांना घरामध्ये 2 लोखंडी रॉड आणि बेडखाली एक धारदार शस्त्र सापडलं. बेडखाली जो चाकू पडला होता त्याला पूर्णपणे रक्त लागलं होतं. म्हणजे याचा अर्थ होता त्याच चाकूने पलक आणि गायत्रीचा दोघांचाही गळा चिरला होता. याशिवाय घरामधील लॉकर आणि कपाट या दोन्ही ठिकाणाचे पैसे आणि सोनं गायब होतं. प्रथमदर्शी पाहता पोलिसांना हाच अंदाज आला होता, चोरीच्या उद्देशाने पलक आणि तिची आई गायत्रीची निर्घृणपणे हत्या झाली. पण जेव्हा गायत्री आणि पलक या दोघांचा शवविच्छेदनाचा रिपोर्ट आला तेव्हा पोलिसांना देखील धक्का बसला होता, कारण की त्या दिवशी 18 वर्षीय पलकवरती 3 ते 4 वेळा लैंगिक अत्याचार करण्यात आले होते आणि त्यानंतर तिच्या डोक्यामध्ये लोखंडी रॉडने 4 ते 5 वार करण्यात आले. तसेच पलकच्या आईच्या डोक्यामध्ये देखील लोखंडी रॉडचे वार केलेले होते आणि तिच्या गळ्यावरती देखील चाकू मारल्याचे निशाण होते. या घटनेची सर्वात अगोदर माहिती पोलीस अधिकारी श्री चंद्रसिंग यांना आली होती. चंद्रसिंग यांनी सांगितलं, जेव्हा मी घटनास्थळी गेलो होतो तेव्हा आई आणि मुलीची अशी भयंकर अवस्था पाहून मला 3 दिवस झोप लागली नव्हती, कारण की आईच्या डोळ्यासमोरच मुलीवरती लैंगिक अत्याचार करण्यात आले होते. त्यानंतर त्या दोघांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती, असं श्री चंद्रसिंग यांनी सांगितलं. कारण की पलक आणि गायत्री या दोघांच्या नखामध्ये मानवी शरीराच्या चामड्याचे तुकडे होते, जेणेकरून हे स्पष्ट होत होतं गायत्री आणि पलकने स्वतःला वाचवण्याचा भरपूर प्रयत्न केला, परंतु त्या स्वतःला वाचवू शकल्या नाही. घरामध्ये टोटल 4 सदस्य होते, गायत्री, पलक, पलकचे वडील राजेंद्र आणि राजेंद्र यांचे वडील चांदमल. चांदमल आणि राजेंद्र यांचा सोन्याचा व्यवसाय होता आणि त्यांचं बाजारपेठेमध्ये एक ज्वेलरीचं दुकान होतं. ते नेहमी आपल्या ज्वेलरीच्या दुकानावरती जायचे आणि रात्री 11:30 वाजता आपलं ज्वेलरीचं दुकान बंद करायचे. परंतु राजेंद्रचे वडील चांदमल हे रात्री 8:30 वाजताच घरी यायचे. त्या दिवशी देखील ते 8:30 वाजताच घरी आले होते. परंतु घरी आल्यानंतर त्यांना हे भयंकर दृश्य दिसलं. आता पोलिसांपुढे मोठं आव्हान होतं, घरामध्ये घुसून 18 वर्षे पलक आणि 40 वर्ष गायत्री हिच्याबरोबर एवढं भयंकर कृत्य नेमकं केलं कोणी? राजेंद्र यांनी पोलिसांना सांगितलं, त्यांच्या घरामध्ये टोटल 5 CCTV camera लावलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या घरी कोणी जरी आलं तर गायत्री, त्यांची मुलगी पलक या दोघीही अगोदर कॅमेऱ्यामध्ये बघायचे, त्यानंतरच दरवाजा उघडायचे. म्हणजे याचा अर्थ क्लिअर स्पष्ट होता, त्या दिवशी देखील घरी येणारे लोक गायत्री आणि पलक यांच्या दोघांच्या ओळखीचेच होते. पोलिसांनी त्या घरातील CCTV पाहिले तर सर्व CCTV तुटलेले होते आणि ज्या ठिकाणी हे CCTV record व्हायचे त्या ठिकाणची हार्ड डिस्क देखील गायब होती. म्हणजेच घरामध्ये येणाऱ्या व्यक्तीला घरातील प्रत्येक गोष्टीबद्दल माहिती होतं. तसेच घरामधील कपाट आणि लॉकर हे दोन्ही रिकामी होते. राजेंद्र वर्गीय हे सोन्याचे व्यापारी होते आणि त्यांचं सोन्याच्या बाजारपेठमध्ये दुकान होतं. त्यामुळे सर्व व्यापारी लोकांनी राजेंद्र यांना सपोर्ट केला आणि आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांवरती दबाव आणला. सर्व व्यापाऱ्यांनी पोलिसांना चेतावणी दिली, आरोपीला तात्काळ पकडून फाशी दिली नाही तर आम्ही बाजारपेठ बंद पाडू आणि रस्ता रोको आंदोलन करू. पोलिसांनी जेव्हा राजेंद्र यांना विचारले, तुमच्या लॉकरमध्ये किती रक्कम होती आणि किती सोनं होतं, तेव्हा राजेंद्र यांनी सांगितलं, 37 लाख रुपयाची कॅश होती, 46 लाख रुपयाचे सोन्याचे आणि चांदीचे काही दागिने होते. त्यानंतर SP Bhargav यांनी आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांच्या वेगवेगळ्या 7 ते 8 टीम तयार केल्या. पोलिसांनी लगेचच राजेंद्र ज्या परिसरामध्ये राहत होते त्या ठिकाणीचे सर्व CCTV check केले. याशिवाय दुसरं पोलिसांचं पथक आरोपींचं शहरामधील वेगवेगळ्या ठिकाणी शोध घेत होतं. राजस्थानच्या कोटा शहरामध्ये पूर्णपणे कडक बंदोबस्त केला होता, जेणेकरून आरोपी शहरामधून पळून जाऊ नये. जेव्हा गायत्री आणि पलक यांचा मृतदेह घरामध्ये सापडला होता, पोलिसांनी त्यानंतर या घराची तपासणी केली होती, तेव्हा त्यांना घरामध्ये एक उपरणे आढळले होते. घरामध्ये आरोपीबद्दल चौकशी करण्यासाठी दुसरा कोणताही पुरावा सापडला नव्हता. त्यामुळे घरामध्ये जे उपरणे सापडले होते त्याच्यावरून पोलिसांनी राजेंद्र आणि त्यांचे वडील चांदमल यांना त्या उपरण्याबद्दल विचारले. व राजेंद्र यांनी सांगितलं, असे उपरणे त्यांच्या दुकानाच्या बाहेर सेक्युरिटी गार्डचं काम करणाऱ्या मस्तराम मीनाकडे पाहिलं होतं. तसेच पोलिसांना घटनास्थळी जे काही पुरावे सापडले होते त्या सर्व पुराव्यांचा वेगवेगळ्या अँगलने तपास घेतला जात होता. परंतु अशामध्येच पोलिसांना एक माहिती मिळाली. राजेंद्र यांच्या दुकानाच्या बाहेर सेक्युरिटी गार्डचं काम करणारा मस्तराम मीना आजकाल खूप पैसे उडवतोय आणि त्यांनी आत्ताच 1 लाख रुपयाचा आयफोन देखील घेतला आहे. याशिवाय जेव्हा पलक आणि गायत्रीची दशक्रिया होती त्या दिवशी हाच मस्तराम मीना त्या दशक्रियाला आला होता आणि त्या ठिकाणी येऊन तो जोरजोरात ओरडत होता. राजेंद्र यांना पाहून म्हणत होता, साहेब, मॅडम आणि मुलीला कोणी मारलं, असं कसं घडलं, हे म्हणून तो जोरजोरात रडत होता. पण त्या दिवशी मस्तराम मीना हा दारू पिऊन आला होता. दशक्रिया विधीमध्ये काही गोंधळ होऊ नये म्हणून राजेंद्र यांनी मस्तराम मीना याला एका बाजूला बसायला सांगितलं होतं. त्याच दशक्रिया विधीमध्ये पोलीस देखील सिव्हिल कपड्यामध्ये आले होते. त्यावेळेस पोलिसांनी मस्तराम मीना याच्याबद्दल राजेंद्र यांना विचारलं, तेव्हा राजेंद्र यांनी पोलिसांना सांगितलं, मस्तराम हा आमच्या दुकानाच्या बाहेर सिक्युरिटी गार्डचं काम करायचा, याशिवाय तो खूप इमानदार आहे, असं देखील राजेंद्र यांनी पोलिसांना सांगितलं होतं. पोलिसांना 3 पुरावे मिळाले होते. पहिली गोष्ट, ज्या ठिकाणी गायत्री आणि पलक हिचा मृतदेह सापडला होता त्या ठिकाणी उपरणे म्हणजे रुमाल सापडला होता. तो रुमाल मस्तराम मीनाच वापरत होता. दुसरी गोष्ट म्हणजे मस्तराम मीना यांनी काही दिवसा अगोदरच नवीन आयफोन घेतला होता आणि तो खूप पैसे देखील उडवत होता. त्यामुळे पोलिसांनी सर्वात अगोदर मस्तराम मीना या व्यक्तीला ताब्यात घेतलं आणि त्याची चौकशी करायला सुरुवात केली. मस्तरामला पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर प्रमाणे आरोपी सांगतात, माझा या घटनेशी काही संबंध नाही. त्याचप्रमाणे मस्तराम मीना देखील राजस्थान कोटा पोलिसांना हेच सांगत होता. पण त्याच्या बोलण्यावरती मात्र पोलिसांना वारंवार संशय येत होता. म्हणून पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने मस्तराम मीना या सेक्युरिटी गार्डची चौकशी केली. तेव्हा मात्र मस्तराम मीना पूर्णपणे तुटून गेला आणि त्यांनी सांगायला सुरुवात केली त्या दिवशी घरामध्ये नेमकं काय घडलं. सर्वात अगोदर मस्तराम मीना यांनी सांगितलं, ही घटना करण्यासाठी त्याने आपला मित्र लोकेश मीनाला देखील बरोबर घेतलं होतं. लोकेश मीना आणि मस्तराम मीना हे दोघंही एकाच गावचे रहिवासी होते. मस्तराम मीना याच्या वडिलांचे काही दिवसा अगोदरच निधन झाले होते. त्यानंतर मात्र वडिलांच्या नावावरती असलेली जमीन सर्व भावांनी मिळून विकली होती आणि त्यामधून त्यांना 18 लाख रुपये मिळाले होते. हेच 18 लाख रुपये मस्तराम मीना आणि त्याच्या भावांनी वाटून घेतलं होतं. त्यामध्ये मस्तरामच्या वाट्याला 6 लाख रुपये आले होते. पण मस्तराम मीनाने हे 6 लाख रुपये मित्रांबरोबर पार्टी करणं, बाहेर फिरायला जाणं यामध्ये 6 लाख रुपये उडवले होते. पण आता मस्तराम मीनाचे पैसे देखील संपले होते. त्यामुळे मस्तराम मीनाने लोकेश मीनाला बरोबर घेतलं आणि कुठेतरी मोठा डाव टाकण्याचा प्लॅन केला. या घटनेच्या 2.5 वर्षे अगोदर मस्तराम मीना राजेंद्र वर्गीय यांच्या ज्वेलरीच्या दुकानाच्या बाहेर सिक्युरिटी गार्डचं काम करत होता. त्यामुळे मस्तराम मीनाला हे संपूर्ण माहिती होतं, राजेंद्र आणि त्याचे वडील चांदमल हे घरी किती वाजता जातात, त्यांच्या घरी कोण कोण असतं याबद्दल सर्व माहिती मस्तराम मीनाला होती. याशिवाय त्याला हे देखील माहिती होतं राजेंद्राच्या घरामध्ये कॅश आणि सोनं नेमकं कोणत्या कपाटात किंवा कोणत्या लॉकरमध्ये ठेवलं आहे. यासाठी मस्तराम मीनाने त्याचा मित्र लोकेश मीना याला देखील बरोबर घेतलं होतं. मस्तराम मीनाने लोकेशला सांगितलं होतं, आपल्याला एकच मोठा डाव टाकावा लागेल, त्यानंतर मात्र आपल्या दोघांचंही आयुष्य सुंदर होईल. मस्तराम मीना याच्या या प्लॅनला लोकेश मीना देखील तयार झाला होता. प्लॅनच्या ठरल्याप्रमाणे लोकेश मीना आणि मस्तराम मीना जेव्हा राजेंद्र आणि त्यांचे वडील चंदीमल घरी नव्हते तेव्हा ते राजेंद्र यांच्या घरी गेले होते. घरी फक्त त्यावेळेस पलक आणि तिची आई गायत्री या दोघीच होत्या. मस्तराम मीना त्यांच्याकडे सिक्युरिटी गार्डचं काम करायचा हे पलक आणि गायत्रीला माहिती होते. त्यामुळंच तर त्या दिवशी गायत्री आणि मीनाने मस्तराम मीनाला पाहिल्यानंतर दरवाजा उघडला होता. गायत्रीने दरवाजा उघडताच या दोघांनी तिच्यावरती हमला केला होता.
घरामध्ये आईचा ओरडण्याचा आवाज ऐकताच पलक देखील बाहेर धावत आली होती आणि त्यानंतर या दोघांनी पलकवर देखील हमला केला. अगोदर आईला खुर्चीला बांधले आणि या दोघांनी पलकबरोबर आईच्या डोळ्यासमोरच अत्याचार केले. त्यानंतर घरामध्ये जे काही सोन्याचे दागिने होते आणि जी काही रोख रक्कम होती या दोघांनी घेतली. या सर्व गोष्टी पलक आणि गायत्री बाहेर सांगतील म्हणून मस्तराम मीना आणि त्याचा मित्र लोकेश मीना या दोघांनी आई आणि मुलीची निर्घृणपणे हत्या केली. आणि पोलिसांच्या तपासामध्ये हे देखील सिद्ध झालं होतं, मस्तराम मीना आणि त्याच्या मित्राने हे सर्व चोरीच्या उद्देशानेच केलं होतं. या पाठीमागं दुसरं कोणतंही कारण नव्हतं. जेव्हा ही केस कोर्टामध्ये गेली तेव्हा कोर्टामधून या दोघांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. मित्रांनो, ही घटना 2020मध्ये जानेवारी महिन्यामध्ये राजस्थानच्या कोटा शहरामध्ये घडली होती आणि मुलीबरोबर जे घडलं होतं त्याबद्दल कोर्टाने आरोपींना फाशीची शिक्षा सुनावली. या घटनेवरती आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच वेगवेगळ्या क्राईमच्या स्टोऱ्या ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा.